Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एक्क्याऐंशी शून्य दोन शून्य आठ, त्र्याहत्तर त्र्याहत्तर सहासष्ट शून्य आठ अठ्ठ्याऐंशी. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. विटा पोलीस ठाण्याच्या कर्मचाऱ्यांकडून वकिलांवर अन्याय, जत बार असोसिएशनचा निषेध. विटा येथील ज्येष्ठ विधिज्ञ ॲडव्होकेट विशाल प्रकाश कुंभार यांच्यावर विटा पोलीस ठाण्यातील काही पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांकडून मध्यरात्रीच्या वेळी अनधिकृतरित्या त्यांच्या राहत्या घराजवळ येऊन गोंधळ घालणे, शिवीगाळ करणे व त्यांना जबरदस्तीने पोलीस ठाण्यात घेऊन जाणे यासारखे गंभीर प्रकार घडले आहेत. या प्रकाराचा जत बार असोसिएशनने तीव्र निषेध केला असून उपविभागीय पोलीस अधिकारी जत यांच्याकडे याबाबत चौकशी करून दोषींवर कारवाईची मागणी करणारे निवेदन देण्यात आले. दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी रात्री बाराच्या सुमारास विटा पोलीस ठाण्यातील पोलीस अधिकारी जयश्री कांबळे, महेश देशमुख, तांबेवाम व अन्य नऊ ते दहा पोलीस कर्मचारी ॲडव्होकेट विशाल कुंभार यांच्या कुंभारवाडा येथील राहत्या घराजवळ येऊन मोबाईलवर सेल्फी काढणे, मोठ्याने हसणे, गाडीचे हॉर्न वाजवणे असे वर्तन करीत होते. यामुळे त्यांच्या कुटुंबियांच्या झोपेत व्यत्यय निर्माण झाला. वडील श्री प्रकाश कुंभार यांनी त्यांना शांततेने वागण्याची विनंती केली असता पोलिसांनी उद्धटपणे वर्तन केले आणि शेजारी तडीपार आहे, तुम्हाला काही कळत नाही का, अशी धमकीवजा टिप्पणी केली. यावेळी ॲडव्होकेट विशाल कुंभार यांनी हस्तक्षेप करत सकाळी या गोष्टी पाहू असे सांगितल्यावर महिला अधिकाऱ्यांनी त्यांच्याशी अरेरावी केली आणि अश्लील भाषा वापरली. यानंतर सदर पोलीस अधिकारी व कर्मचारी यांनी कोणताही वॉरंट अथवा कारण नसताना रात्रीच्या वेळी त्यांच्या घरी जबरदस्तीने प्रवेश करून ॲडव्होकेट विशाल कुंभार यांना कॉलरला धरून हातापायाने ओढत रस्त्यावर आणले. त्यांना गाडीत टाकून पोलीस ठाण्यात नेण्यात आले. या दरम्यान त्यांच्यावर शिवीगाळ व मारहाण केल्याचे आरोप आहेत. घटनेचे सीसीटीव्ही फुटेज उपलब्ध असून पोलिसांनी या फुटेजमध्ये आपले कृत्य कैद झाल्याचे लक्षात आल्यानंतर ते चित्रण व मोबाईलमध्ये घेतलेले फोटो, व्हिडिओ तात्काळ डिलीट करण्यास सांगितले. तसे न केल्यास शासकीय कामात अडथळा व महिला पोलिसांशी गैरवर्तन अशा प्रकारचे बनावट गुन्हे दाखल करण्याची धमकी दिल्याचे निवेदनात नमूद आहे. घटनेनंतर ॲडव्होकेट कुंभार यांनी स्वतः पोलीस ठाण्यात याबाबत तक्रार देण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांची तक्रार नाकारण्यात आली. त्यामुळे जत बार असोसिएशनकडून उपविभागीय पोलीस अधिकारी जत यांच्याकडे निवेदन देऊन संपूर्ण घटनेची चौकशी करून संबंधित पोलीस अधिकाऱ्यांवर कठोर कायदेशीर कारवाई करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली आहे.
या निवेदन प्रसंगी जत बार असोसिएशनचे माजी अध्यक्ष अशोक निटवे, जत बार असोसिएशनचे माजी अध्यक्ष शिवशंकर खटावे, बार असोसिएशनचे सचिव Chudappa Karande, advocate Bharat Gadade, advocate Devendra Gadade, advocate Randhir Kadam, advocate Hanumant Birajdar, advocate Dharmendra Malad, advocate Vajrawad, advocate Vrushali Mhamane, advocate Priyanka Mahadik, advocate Mulla madam, advocate Shivani Sale, advocate Ruchita Khandekar, advocate Bhagirathi Jadhav व बार असोसिएशनचे पदाधिकारी, वकील उपस्थित होते. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.